या बुलेटिनमध्ये सुरुवात करूयात मुंबईच्या बातमीने. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्याचं कळतंय. आता क्षणाची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आपण बघतोय. ठाणे कळवा दरम्यान काही तांत्रिक बिघाड झालाय आणि या लोकल बिघाडामुळे चाकरमान्यांचे हाल होत आहेत. आणि तसं बघायला गेलं तर आजचा हा दिवस जो आहे तो वर्किंग डे म्हणजे कार्यालयीन दिवस आहे, सुट्टी नाहीये कोणाला. आणि अशा सगळ्या परिस्थितीत आपण बघतोय की मध्य रेल्वेची सेवा विस्कळीत झालेली आहे. कळवा इथे काही तांत्रिक बिघाड झाल्याचं कळतंय आणि त्यामुळे लोकल या विलंबाने धावत आहेत. त्यामुळे ठिकठिकाणी आता स्टेशनवर गर्दी झाल्याचं आपण बघतोय. ही दृश्य जी आहेत ती स्टेशनवरची दृश्य आपण बघतोय. अधिक माहिती आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. अजित, नेमका काय बिघाड झाला आणि काय परिस्थिती आहे?
विशाल, कळवा कारशेड आणि कळवेकर यांना आता एक वेगळा त्रास होऊ लागलेला आहे. हा प्रकार जो आहे तो दिवसाआड घडू लागलेला आहे. ठाणे ते कल्याण या रेल्वे स्थानकादरम्यान कुठेही तांत्रिक बिघाड झाला आणि त्याच्यावरती जर रेल्वे सेवा जी आहे त्याच्यावर जर परिणाम झाला तर पहिले कळवा कारशेडमधील जे गाड्या आहेत त्या रद्द केल्या जातात. मुळात जेवढे प्रवासी कळवा रेल्वे स्थानकावरून रेल्वे गाडी पकडतात त्याच्यापेक्षा कैक पटीने जास्त जे प्रे जे कळवेकर आहेत ते कळवा कारशेडमधून गाड्या पकडतात आणि तिथे एखादी लोकल कॅन्सल झाली की तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी होते. आणि ती दृश्य आहेत कळवा कारशेडमध्ये लोकल कॅन्सल झाल्यामुळे पुन्हा पायपीट करत जी लोक आहेत त्यांना कळवा रेल्वे स्थानकावर यावं लागलं. मुळात रेल्वे स्थानकावर रेल्वे पकडायची असते, पण कळवेकर जे आहेत ते कळवा कारशेडमधून लोकल पकडतात, कारण का ज्या लोकल येतात त्या आधीच डोंबिवली, दिवा, मुंब्रा इथून पूर्णपणे भरून आलेले असतात. त्यामुळे कळवेकरांना गाडीमध्ये चढायला देखील जागा मिळ मिळत नाही. मग त्याचा परिणाम म्हणून कळवेकर जे आहेत ते कळवा कारशेडमधून गाडी पकडतात. पण मध्य रेल्वेवरती एखादाही तांत्रिक बिघाड झाला तर पहिली लोकल जी आहे कारशेडमधून रद्द केली जाते आणि मग अशा पद्धतीने कळवेकरांना ट्रॅकवरून आपला जीव धोक्यात घालून चालावं लागतं. यावर कुठे लक्ष दिलं पाहिजे की मुळात ज्या पद्धतीनं गर्दी वाढलेली आहे, रेल्वेच्या सेवा वाढवाव्यात का किंवा लोकांना सुखकरपणे प्रवास करता यावा याच्याकरता काही उपाययोजना केल्या जाव्यात का, यावर सरकारने भर द्यावा असं कळवेकरांचं म्हणणं आहे. पण आता हे प्रकार जे आपण दृश्य पाहतोय ते कळवा कारशेड पासून लोक कळवा रेल्वे स्थानकाला चालत जातानाची दृश्य आहेत. त्यामुळे
बरोबर, त्यामुळे
जे प्रशासन आहे त्यांनी हे स्पष्ट करावं किंवा.
योग्य नियोजन महत्त्वाचे आहे असे या सगळ्या परिस्थितीमध्ये, कारण वाढती गर्दी लक्षात घेता लोकलच्या फेऱ्या किंवा कळवेकरांना जो त्रास होतोय तो लक्षात घेऊन काही वेगळी व्यवस्था करता येऊ शकते का हे बघणं फार महत्त्वाचं आहे.
पुढे पाहूयात, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. सकाळी अकरा वाजता ही बैठक पार पडेल. अर्थसंकल्पीय अधिवेशन संपल्यानंतर ही पहिलीच मंत्रिमंडळ बैठक असून या बैठकीत महत्त्वाचे निर्णय घेतले जाण्याची शक्यता आहे. तसंच राज्यात पुन्हा एकदा कोरोनाने डोकं वर काढल्यानं करण्यात येणाऱ्या उपाययोजनांबाबत देखील महत्त्वाची चर्चा होऊ शकते. राज्य सरकार नरिमन पॉइंट इथल्या एअर इंडियाची प्रतिष्ठित इमारत विकत घेऊन तिचं मंत्रालयाच्या विस्तारात रूपांतर करण्याच्या तयारीत असल्याची सूत्रांची माहिती आहे. आणि या इमारतीची मालकी असलेल्या ए I assets holding लिमिटेडने राज्य सरकारच्या शेवटच्या सोळाशे कोटी रुपयांच्या ऑफरला तत्वतः सहमती दर्शवली होती. मात्र केंद्राने या इमारतीतील सर्व सामान काढून सर्व कार्यालय रिकामी करून तेवीस मजली इमारतीचा शंभर टक्के भाररहित ताबा दिला तरच हा करार पूर्ण होईल असं राज्य सरकारनं स्पष्ट केल्याची ही सूत्रांची माहिती आहे. मागील सरकारने या करारासाठी सुमारे एक हजार चारशे पन्नास कोटी रुपयांची ऑफर दिली होती. पुढली बातमी पाहूयात. महाविकास आघाडीच्या शासनकाळात नियुक्त केलेले विशेष सरकारी वकील प्रदीप घरत यांना अपक्ष खासदार नवनीत राणा आणि त्यांचे आमदार त्यांचे आमदारपती रवी राणा यांच्या विरुद्धच्या खटल्यातून काढून टाकण्यात आलंय. गेल्या वर्षी हनुमान चालिसा पंक्तीनंतर पोलिसांना अटक करण्यात अडथळे आणल्याचा आरोप या जोडप्यावरती होता. या या हा खटला जो आहे तो रद्द करण्याच्या राणा दाम्पत्याच्या याचिकेवरील सुनावणी दरम्यान तपास अधिकाऱ्यांनी घरत यांची नियुक्ती रद्द केल्याची माहिती न्यायालयात दिली. यापूर्वी भाजप नेते मोहित कंबोज, आमदार नितेश राणे यांच्या विरोधात आणि भाजपचे किरीट सोमय्या त्याचबरोबर नगरसेवक नील यांच्या विरोधात निधी गैरव्यवहार प्रकरणातही घरत यांची सेवा समाप्त करण्यात आली होती. आणि खुद्द वकील प्रदीप घरत आपल्याबरोबर आहे. प्रदीप घरतजी, ज्या प्रकारे आपल्याला या खटल्यांमधनं बाजूला करण्यात आलं, काय आपली प्रतिक्रिया?
नाही, याबाबत मला काहीच बोलायचं नाही, कारण तो सरकारचा निर्णय आहे. परंतु एका अर्थी मी हा माझा सन्मान समजतो, कारण मला इतर काही सेन्सिटिव्ह केसेस पण दिल्या जात आहेत आता सुद्धा. किंवा उदाहरण द्यायचं तर अगदी आघाडी सरकार असताना सुद्धा छगन भुजबळ साहेब मंत्री झाल्यानंतर मला पहिलं त्या केसमधनं टर्मिनेट केलं महाराष्ट्र सदनच्या. पण त्याच काळात मला इतर अनेक ह्या सगळ्या सेन्सिटिव्ह केसेस दिल्या राजकीय पुढाऱ्यांविरुद्ध. आता हे सरकार आल्यानंतर ह्या केसमधनं मला टर्मिनेट केलं, त्यामुळे मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाही. फक्त मी एवढंच म्हणेन की हा माझा सन्मान आहे.
धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. आपल्याबरोबर वकील प्रदीप घरत होते, त्यांनी या सगळ्या घडामोडींना घेऊन आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
पुढे बघूयात आता एक मोठी बातमी आहे महाराष्ट्रासाठी. ल्युब्रिकंट्स उत्पादनातील अग्रगण्य एक्सॉन मोबिल कंपनी रायगडमधील महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या इसांबे औद्योगिक क्षेत्रात ल्युब्रिकंट्स उत्पादन प्रकल्प उभारणार आहे. यासाठी जवळपास नऊशे कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उद्योगमंत्री उदय सामंत आणि महाराष्ट्रातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत एक्सॉन मोबिल कंपनीने ही घोषणा केली. दोन हजार पंचवीसच्या अखेरीस या प्रकल्पाचं कार्य सुरू होण्याची अपेक्षा आहे. मेक इन इंडिया उपक्रमाला चालना देण्यासाठी प्लांट बेस्ड स्टॉक ॲडिट ॲडिटिव्ह आणि सर्व पॅकेजिंगचा मोठा भाग स्थानिक पातळीवर उपलब्ध करून देण्यात येईल. बांधकामाच्या टप्प्यात बाराशे नोकऱ्या निर्माण होण्याची अपेक्षा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी अयोध्या दौरा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष या दौऱ्याकडे लागलंय. Uddhav Thackeray ंपासून बाजूला झाल्यानंतर एकनाथ शिंदेंचा हा पहिलाच अयोध्या दौरा असणार आहे. कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून eknath shinde पुढे आलेत आणि त्यामुळेच अयोध्या दौऱ्यात एकनाथ शिंदेंचं मोठं शक्ती प्रदर्शन असणार आहे. वाजत गाजत शंखनाद करत ढोल ताशांच्या गजरात मुख्यमंत्री eknath shinde अयोध्येला निघणार आहेत. मुंबई, ठाणे आणि नाशिक जिल्ह्यांमधून दोन ट्रेन पूर्ण कार्यकर्त्यांसाठी बुक करण्यात आलेले आहेत आणि काही कार्यकर्त्यांनी विमानांची तिकीटं बुक केली आहेत. अयोध्या नगरीतले साधू संत महंतांनी एकनाथ शिंदेंच्या स्वागताची तयारी केली आणि या पार्श्वभूमीवर अयोध्या दौऱ्याचा टीजर शिवसेनेकडून प्रसिद्ध करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा अयोध्या दौरा कसा असणार आहे यावर एक नजर टाकूया. अठरा एप्रिलला रात्रीच eknath shinde लखनौमध्ये दाखल होतील. त्याचवेळी योगी आदित्यनाथ यांची भेट होण्याची शक्यता आहे. नऊ एप्रिलला सकाळी प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला ते जातील आणि त्यानंतर हनुमानगढी, लक्ष्मण किला करून दुपारी पत्रकार परिषद होईल आणि त्यानंतर सायंकाळी शरयू तीरावर आरतीचं आयोजन करण्यात आलंय. नऊ एप्रिलच्या रात्रीच सर्व मुंबईत परततील आणि बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळाचं दर्शन घेतील. पुढे बघूया, दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक निवडणुका लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी सरकारचं सरकारचे मोठे प्रकल्प पूर्ण करण्याच्या ते प्रयत्नात आहेत. अयोध्येतील राम मंदिराचं लोकार्पण ही आता पूर्वनियोजित वेळेआधी म्हणजेच यावर्षी दिवाळीच्या सुमारास नोव्हेंबरमध्ये होणार आहे. नवीन संसद भवनाचा शुभारंभही याच वर्षी जुलैमध्ये होणार असून पुढील पावसाळी अधिवेशन नव्या इमारतीत होणार आहे.
यानंतरची बातमी अशी आहे की देशातील कर प्रणालीमध्ये सुधारणा करताना सरकारने जीएसटी लागू केला आणि त्यावेळेस केंद्र केंद्रीय मंत्रालयाने शिक्षण क्षेत्राचा यात समावेश करणार नाही असं स्पष्ट केलं होतं. मात्र गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी असलेल्या गोंडवाना विद्यापीठाने संलग्नित महाविद्यालयांना विविध प्रकारचे शुल्क भरताना अठरा टक्के वस्तू आणि सेवा कर भरावा लागणार असं परिपत्रक काढलंय. त्यामुळे महाविद्यालयीन शिक्षण देखील आता जीएसटीच्या कक्षेत आल्याचं चित्र आहे. या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रातून नाराजीचे सूर उमटताना दिसतात. याबद्दल अधिक तपशील आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. महेश, केंद्राकडनं जीएसटीच्या मुद्द्याला घेऊन काही वेगळं स्पष्ट करण्यात आलंय, असं असताना महाविद्यालयांकडनं हे परिपत्रक काढण्याचं नेमकं कारण काय?
गडचिरोली चंद्रपूर जिल्ह्यासाठी हे गोंडवाना विद्यापीठ आहे. आता या गोंडवाना विद्यापीठाने हा जो निर्णय घेतला आहे त्यानुसार म्हणजे बावीस फेब्रुवारी रोजी व्यवस्थापन परिषदेची बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये जे संलग्नित विद्यालय आहे, महाविद्यालय आहे दोन्ही जिल्ह्याशी संबंधित, त्या ठिकाणी विविध शुल्क भरताना अठरा टक्के वस्तू व सेवा कर लागू संदर्भातला ठराव झाला होता आणि त्यानुसार सोमवारी विद्यापीठाच्या वित्त आणि लेखा अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक काढलं आहे. त्या सगळ्या संलग्नित महाविद्यालयांना संलग्नीकरण शुल्कासह विविध शुल्क भरताना अठरा टक्के वस्तू व सेवा कर भरावा लागणार असं आदेश देण्यात आलेला आहे. त्यामुळे या विद्यालय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आता यापुढे परीक्षेसह विविध शुल्क भरताना वस्तू सेवा कर द्यावा लागणार आहे हे स्पष्ट झालं आहे. उल्लेखनीय म्हणजे जीएसटी लागू करताना केंद्र सरकारने शैक्षणिक संस्थेमार्फत विद्यार्थी पालकांना देण्यात येणाऱ्या सेवा यातून वगळलं होतं. मात्र आता विद्यापीठानं हा जो निर्णय घेतलेला आहे त्यामुळे आता शैक्षणिक क्षेत्रातून नाराजीचे सूर उमटत आहेत. आता नेमकं या संदर्भात विविध ज्या विद्यार्थी संघटना असतील किंवा सगळे या बाबत आता विद्यापीठाच्या निर्णयाला काय प्रतिसाद देतात हे आपल्याला पाहावं लागेल. मात्र यावर आता टीका सुरू झाली आहे. विशाल.
पुढे बघूया, दख्खनचा राजा ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा आज मुख्य दिवस आहे. या यात्रेला साधारणपणे दहा लाख भाविक दर्शनासाठी येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. मानाच्या सासनकाठ्या ज्योतिबाच्या डोंगरावर दाखल झाल्या असून भाविकांनी डोंगरावर गर्दी केली आहे. लाखो भाविकांच्या उपस्थितीत सायंकाळी साडेपाच वाजता पालखी सोहळा सुरू होईल. यात्रेसाठी होणारी गर्दी लक्षात घेता पोलिसांनी पार्किंग व्यवस्था, दर्शन रांगा अशी मोठी तयारी केली. यंदाच्या यात्रेत येणाऱ्या भाविकांसाठी मोफत अन्नछत्र चालवण्याचं काम कोल्हापुरातील सहजसेवा ट्रस्ट करणार आहे.
आणि आता ब्रेकनंतर बघूयात इतरही बातम्या. बीडच्या परळी रेल्वे स्टेशनमध्ये तिकीट बुकिंग काउंटरवर प्रवाशांचं तिकीट बुकिंग करण्यावरून दोन कर्मचाऱ्यांमध्ये हाणामारी झाली. त्यामुळे काही काळ रेल्वे स्थानकात गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. क्षुल्लक कारणावरनं दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्याचं रूपांतर हाणामारीत झालं. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तिकीट काउंटरवर हाणामारी या ठिकाणी झाल्याचं आपण बघतो, त्याची ही दृश्य आहेत. मुंबईतल्या गिरगाव भागातील इमारतीच्या सतराव्या मजल्याला आग लागली होती. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलानं आठ ते दहा गाड्यांच्या मदतीनं आगीवर नियंत्रण प्रस्थापित केलेलं असून नागरिकांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. गिरगावमधील इमारतीला आग लागली होती आणि सुदैवानं यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. पुढे बघत वाशिमच्या कारंजा शहरातील रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या बाईकला अचानकपणे आग लागली. आगीचं कारण अद्याप स्पष्ट अस्पष्ट असलं तरी वाढलेल्या तापमानामुळे आग लागल्याचं बोललं जात आहे. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र बाईकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. आता बातमी नंदुरबारमधनं. नंदुरबार शहरात दोन गटामध्ये तुफान राडा झाला. शहरातील महाराष्ट्र व्यायामशाळा परिसरात दोन गट एकमेकांना भिडले. जुन्या वादातून हे दोन्ही गट आमनेसामने आले आणि त्यांनी एकमेकांवर काचेच्या बाटल्या फेकल्या आणि दगडफेक करण्यास सुरुवात केली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण पसरलं होतं. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने बंदोबस्त वाढवत परिस्थिती नियंत्रणात आणली.
शहरामध्ये काही लोक गोंधळ घालत होते. त्या गोंधळ घालणाऱ्यांना लगेच पोलिसांनी धाव घेऊन ताब्यात घेतलेला आहे. सहा ते सात लोकांना ताब्यात घेतलं आहे. कुठल्याही प्रकारे अफवावरती विश्वास ठेवू नये असं पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येत आहे. पूर्णपणे शांतता आहे. जे कोणी गोंधळ घालणारे अजून असतील तर त्यांचा शोध घेऊन त्यांच्यावरती कडक कारवाई केली जाईल.
यासह इतरही घडामोडी आपल्याला जाणून घ्यायच्यात. खास करून आज अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर मंत्रिमंडळाची पहिलीच बैठक पार पडते, त्यामुळे बैठकीत देखील नेमकी काय चर्चा केली जाते, काय निर्णय घेतले जात आहेत का, हे बघणं फार महत्त्वाचं ठरेल. यासह राज्यातल्या इतरही घडामोडी, खास करून शेतकऱ्यांच्या बाबतीत घेतले जाणारे निर्णय आणि होणारे आरोप प्रत्यारोप याबद्दलच्याही घडामोडी आपल्याला बघायच्यात. पण त्यापूर्वी एक नजर टॉप एटीनवर.